नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राजमुद्रा ACADEMY देवगड मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण नैसर्गिक संख्या, क्रमवार नैसर्गिक संख्येच्या वर्गांची बेरीज पाहणार आहोत. ओके, तर सर्वांनी समोर पहा. अय, येण्याचा बाजार आंबी हळद चांगल्या कोणच्या असतात, त्यांना समोर पाहायला पाहिजे. अय, तू समोर पाय. तर बाळांनो, आपण काय करणार आहे की कोणतीही क्रमवार नैसर्गिक संख्या आहे आणि त्यांचा दिलेला वर्ग आहे, याच्या वर्गांची काय करणार आहे? बेरीज करणार आहे. तर ही बेरीज करताना आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे? शेवटची संख्या घ्यायची आहे. शेवटची संख्या, प्रश्नामध्ये दिलेली शेवटची संख्या. ओके, नंतर काय घ्यायचं आहे? त्यानंतरची संख्या म्हणजे पुढची क्रमवार संख्या. ओके, पुढची क्रमवार संख्या. पुन्हा गुणाकार काय करायचा आहे किंवा या दोनही संख्या दिल्या, या दोनही संख्यांची बेरीज समोर घ्यायची आहे. तर दोनही संख्यांची बेरीज भागेला नियमानुसार आपल्याला इथं 6 ठेवायचे. किती ठेवायचे? भागेला 6 ठेवायचे. तर सुरुवातीला काय करायचंय की जी शेवटची संख्या आहे ती लिहून घ्या. पुढची क्रमवार संख्या येणारी 9च्या नंतर 10 आणि दोघांचीही बेरीज किती? 19 आणि 6 जसेच्या तसे. ओके, नंतर काय करायचं की या 6ने वरती ज्या दिलेल्या संख्या आहे यांना भाग जातो, त्या संख्येला भाग देऊन घ्या. इथं 3ने भाग जातो, 3 दुने 6, 3 त्रिक 9, 2ने 10ला जातो, बे एक बे, बे पंच 10. तर आता अंशामध्ये राहिलेल्या ज्या संख्या आहे त्यांचा आपण गुणाकार करून घेऊ. 19 5 95, 19 5 95, राहिले 3, 3 न पुन्हा याला गुणाकारामध्ये लिहून घ्या. ओके, 3 5 15, हातचा आला 1, 3 नम 27 आणि 1 28 असे ही झाली क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गाची बेरीज. ओके.